भाजप आमदार Suresh Dhas करत आहेत.
साहेब मला तुम्ही संरक्षण द्या, तुमच्या पाया पडतो, तुम्हाला पैसे नका देऊ, पण मला फक्त संरक्षण द्या. मी कारण रानात राहतोय, मै भात खाली सुन लेकरं बाळ आहे, तिथे कसं सांगणार सांगा बरं तुम्ही.
ढाकणे कुटुंबियांचा भाजप आमदार Suresh Dhas यांच्यासमोर आक्रोश.
बघ ते आले ते नातेवाईक कुणी आले गप्पा गप्पा हाणलं आपलं काय, आपण आपल्या कुणाला हाणायला हात वाटू का मला सांगा ना.
आम्हाला संरक्षण द्या.
ते गप्पा गप्पा हाणते, ते कसं हाणते, जरा रप्पा रप्पा काही ते तोंडावर तसं लोकांना ते बधीर आलं बरं.
अमानुष मारहाण केली आहे.
दाखायला जागा नाही अजून एवढं वळ तिथं असं एवढं नुसत्या गाठी आली का अंगात गाठी असे गटुडे.
बाई मी काही कुणी कुणी म्हणा काही म्हणा, ती का मला आली जीवन धरून नाही, तुम्हाला मी बोलायला पण नसतो राहिलो.
तुमच्या बरोबर होते ना होलकरवाडीपासून बघितलं तुमच्या घरी गेलो आपण तर.
हो हो हो. आणि पत्र तर माझे पोरे पत्र तिथं गोट्याकडे कवा घेऊन जा.
सगळेच चालू आहेत, पहिले चालू हे चालू आहेत.
पत्राचं नाही, मी तुम्हाला स्पष्ट काय म्हणलो होतो, तुमचं तुमचं जेवढे जमते तेवढे पैसे आणा, बाकीचे राहिलेले मी मदत करतो, एवढं बोललो मी त्यांना. उघड बोललो पाटील.
मी नाही म्हणलो का मग मामा तुम्हाला त्यावेळेस बी हा म्हणलो, तुम्ही देतो म्हणजे पत्र,
हा मामा.
हा.
हॅलो.
मी का नाही देतो असं थोडंच म्हणलो तुम्ही.
सुरेश मामा. हो, आले चालेल, या. या ना, पाच मिनिटात या ना.
लय पळणारा माणूस बरं का अण्णा, पण काय
हम्म, स्वतः.
रात्रंदिवस.
स्वतः होऊन पळणार सगळ्या गोष्टी.
पुण्याला आणतो त्यांना आम्ही या इलेक्शनसाठी. आम्ही आठ दिवस इथं घातले,
हॅलो, मिळाली आता?
नाही, बरोबर, आमच्या बरोबर आहे.
अजून झेंडे सगळे पैसे लोकांना काकाला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे.
चालूच आहे कंटिन्यू.
त्यांना मान्य आहे.
काल ते टोप्या ते
कंटिन्यू चालूच आहे तुम्ही.
हा बोला ना.
टोप्या ते दाखवले.
नाही नाही,
नाही, नाही, काही गरज नाही.
एक तर कॅमेरा पकडायला माणूस नाही, बूम पकडायला माणूस नाही,
तुमचं तुमची नोंद आहे त्यांच्याकडे.
तुमची नोंद आहे
सगळं मलाच करायचं, गाडी पण
तुमची
पाटील.
मलाच हाणायची.
नोंद आहे त्यांच्याकडे.
तुम्ही आता लवकर बरे व्हा आणि ते पेशंटच्या बाबतीत माझ्यावर सोपवा. मी ते चॅरिटीत घालतो आणि लागले तर पैसे स्वतः मी बी देतो.
ठेव का? बाईट बाईट मिळाली का पहिली बाईट?
मी पहिल्या वेळेस म्हणलेलो आहे की तुम्हाला तुमच्यापर्यंत जेवढे जमल तेवढं करा, बाकीचे पैसे मी देतो, एवढं म्हणलो.
ते काय शिसणार आहे ना बरोबर.
इथं येऊन आम्हाला लय आनंद वावरात येऊन त्यांना फक्त जायचं सांगितलं, फक्त तेवढ्या याच्यावर एवढं हाणलं त्यांनी आम्हाला. आणि आमच्या असे खोटे गुन्हे, आम्ही काम चुका असेल काय आम्हाला सांगा, आम्ही त्याच्या काय चूक केली, आमच्या असे खोटे गुन्हे टाकले त्यांनी.
आमची काय चूक असती ना अण्णा, तर आम्ही तुम्हाला सांगतो
बाया माणसाचे काय, आणि आम्ही बापल्या
गुन्हे टाकलेत का नाही टाकले
इकडचे मागं सारखा ना थोडं उजेड येऊ द्या, थोडं मागं सारखा,
घेत भगवान बाबाच्या याच्यात
सारखा माग
तुम्हाला सांगितलं, तुम्हाला
थोडं मागं सारखा,
थोडस उजड उजड.
तुम्ही तिथून सांगितलं म्हणून ते उठून गेले आणि बऱ्याच स्वयंपाक झाला आम्ही इकडे
थोडं. दादा तुम्ही मागे सारखा ना.
मी फोन केला त्यांना,
हो, थोडं पाठी मागे सारखा.
सारखा माग, सारखा सारखा.
मागवा सर, मागवा.
मला काय माहिती एवढं झालं.
टाळकरी माळकरी माणसं कीर्तन
त्यांना मी म्हणलं तुम्ही माघारी जा.
इकून इकून पलीकडून तुमच्या.
मुलगा आहे माझा बारका भाऊ आहे आणि आमच्या दोघा असे आणि त्या बायाचा काही संबंध नाही इथे.
आहे ते गोकुळ.
आम्हाला त्यांनी इथं येऊन शेतात मारलं इथं तिथं आम्ही फक्त त्यांना एवढंच बोललो की बाबा आमच्या वावरात तुम्ही नका करू, तुम्हाला कुठं करा तिकडे करा, कारण की आमच्या उद्याच्या जर आले बाबा तर आम्हाला इथं आम्ही खातो ते खा खायचो नाही, त्याच्या व्यतिरिक्त आमचा काहीच हात नाही.
बरं. आम्ही रानात राहत होतो, आम्हाला इथं गुंडागर्दी करून किंवा काही आम्हाला इथं ही अगोदर आम्ही एकदम भेट भेट राहत होतो आणि परत पुन्हा याच्यातून असे काय झाले, आमची एक तर आम्ही रातभर झोपत नाही.
आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार Suresh Dhas हे ढाकणे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत.
अजून मी एक दोन जागे एक जण त्यांनीच आम्हाला जास्त दुखणे आले तर.
बाजूला निघलेले आहेत, मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामार सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले. ची फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात. ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेला आहे. त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते दोन वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं घडलं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे दोन मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय अठरा वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.